नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 2 जानेवारी 2026. सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये भरभराट येवो, आनंद येवो, आपलं कुटुंबीय सुखी समृद्धी राहावं अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या नवीन वर्षामध्ये जी काही आपल्यापुढे संकटं वाढून ठेवलेली आहेत, मग ती राजकीय असतील, सामाजिक असतील, प्रशासकीय असतील, शासकीय धोरणांचे दुष्परिणाम असतील, मग उदाहरणार्थ महागाई असेल, बेरोजगारी असेल, प्रति व्यक्ती जो काही इन्कम आहे, पर कॅपिटल इन्कम ज्याला म्हणतो आपण, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडं सुटाव्यात, शिक्षणाचे आणि आरोग्याचे प्रश्न सुटावेत अशा प्रकारचीही अपेक्षा व्यक्त करतो. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत. शेती आणि शेतकरी फार अडचणीत आहे, त्यांच्याकडं शासनाला लक्ष द्यायला वेळ नाही, कारण 50 ते 55% आता शहरीकरण झालंय, त्यामुळे ग्रामीण भागाकडं किंवा ग्रामीण भागातील शेतकरी उद्ध्वस्त झाला तरी शासनाला त्याचं काहीच वाटत नाही. असो, मी आज आपल्याशी बोलायला आलो ते महानगरपालिकेच्या निवडणुका, त्याच्यातील तिकीट वाटप, त्यातल्या आघाड्या आणि आता होणारं मतदान या तीन विषयावर मी आपल्याशी एक भूमिका मांडणार आहे, मत मांडणार आहे. Satyagrahi हा YouTube channel जर आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. मित्रांनो, आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या पक्षाच्या कशा आघाड्या झालेल्या आहेत. कुठे काँग्रेस राष्ट्रवादी 11 ठिकाणी एकत्र आहे, काँग्रेस आणि शिवसेना काही ठिकाणी एकत्र आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार एकत्र आहेत, कुठे भाजप विरुद्ध सर्व अशाही काही ठिकाणी आघाड्या झालेल्या आहेत, काही ठिकाणी भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेना आघाडी झालेली आहे, काही ठिकाणी महायुती म्हणून लढलं जाते. 29 महानगरपालिकांच्या निवडणुका होत असताना त्याच्यातले प्रतिष्ठेच्या समजल्या जात आहेत त्या म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर, कोल्हापूर अशा एक 5-7 महानगरपालिका ह्या मोठ्या आहेत, या अवर्गातल्या समजल्या जातात. या जास्ती प्रतिष्ठेच्या झाल्यात कारण इथलं बजेट सुद्धा मोठं आहे. मुंबईचं बजेट तर एका राज्यात, छोट्या राज्या इतकं बजेट आहे, जवळपास 45,000 कोटीपेक्षा जास्ती बजेट एकट्या मुंबई महानगरपालिकेचं आहे. त्याच्या खालोखाल पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नाशिक या महानगरपालिका येतात, नागपूर येतं. पण इथे काय झालं, बऱ्याचदा टीकाही झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने पिंपरी चिंचवड आणि पुणे या आणि परभणी या तीन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाबरोबर आघाडी केली.
काँग्रेसने तिथे जुळून घेतलं नाही, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचं एकमेकाशी जुळलं नाही जागा वाटपात, आणि इकडे महायुतीने सुद्धा अजित पवारांना सोबत घेतलं नाही. अशा परिस्थितीमध्ये अँटी बीजेपी राजकारण काही दिवसापासून सुरू झालेलंच आहे. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं की भाजप विरुद्ध सगळे एक कसे होतील ते बघा, किंवा भाजप विरुद्ध कोणाशी आघाडी करा. पवार साहेबांना काहीतरी दूरदृष्टीचं राजकारण दिसतंय 2029चं. पवार साहेब महानगरपालिकेकडे आता फारसं याच्यावर धोरण ठेवत नाहीयेत. पवार साहेब 2029चा विचार करतायत, जेव्हा आपण महानगरपालिकेचा विचार करत असतो. असो, परंतु ह्या ज्या काही आघाड्या झाल्या, ह्या आघाड्या होत असताना स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांचे तिथे निवडून येण्याचे काही मनसुबे असतात, त्यांची काही समीकरणं असतात, ते त्या हेतूने त्या पद्धतीनं आघाड्या करत असतात. परंतु भारतीय जनता पार्टीने इतर पक्षांना एक गोष्ट अडचणीत टाकणारी धोरणात्मक करून ठेवली, ती म्हणजे प्रभाग रचना. याच्यावर फारसं कोणी चर्चा करत नाही, कोणी बोलत नाहीत, माध्यमांनी सुद्धा याच्यावर चर्चा केली नाही किंवा राजकीय पक्षांनी सुद्धा फारशी चर्चा केली नाही. मुंबईमध्ये एकास एक उमेदवार आहे, म्हणजे एका वार्डात एक उमेदवार, म्हणजे मुंबईतल्या मतदारांनी एकच शिक्का मारायचा आहे. परंतु पुणे, पिंपरी चिंचवड किंवा इतर सर्वच 28 महानगरपालिकेमध्ये प्रभाग पद्धती केलेली आहे. कुठे 3चा प्रभाग आहे, कुठे 4चे प्रभाग आहेत. त्या प्रभागामध्ये आता पुणे, पिंपरी चिंचवड सारख्या महानगरपालिकेमध्ये 4चा प्रभाग असतो, तेव्हा भाजप वगळता इतर पक्षांना तिथे 4चा पॅनल एका एका प्रभागात करणं जिकिरीचं झालं होतं, अवघड झालं होतं. बऱ्याच प्रभागामध्ये कुठे 2 उमेदवार स्ट्रॉंग असतात तर 2 उमेदवार नसतात, कुठे एखादा स्ट्रॉंग असतो तर 3 उमेदवार स्ट्रॉंग नसतात. अशा पद्धतीनं अडचणी झाल्यामुळे बऱ्याच प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टी विरुद्ध इतर पक्षांचे जे काही अडचणी झाल्या त्याच्यात त्यांनी त्यांच्या पद्धतीने समीकरणं केली. 4च्या प्रभागामध्ये सरासरी 70,000, 80,000, 90,000 पर्यंत मतं आहेत. ही मतं जवळपास अर्धा विधानसभे इतकी मतं आहेत. भारतीय जनता पार्टीने हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. याच्या अडचणी इतर छोट्या पक्षांना होत आहेत. आता त्याच्यावर तिकीट वाटपाचे गोंधळ आपण बघितले असेल, ती रडारड बघितली असेल महाराष्ट्रातली, इच्छुकांना तिकीट मिळालं नाही म्हणून जे काही नाराजी व्यक्त केल्या गेल्या, पक्षांतर झाली प्रचंड मोठ्या प्रमाणावर. म्हणजे मुंबईच्या राखी जाधव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महाविकास आघाडीबरोबर आघाडी करत होत्या, जागा वाटपाची बोलणी करत होत्या 3-4 मिटिंगांना. शेवटच्या क्षणापर्यंत त्या त्या रणनीती ठरवण्यामध्ये होत्या आणि शेवटच्या 11th आवरला मात्र त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. असे लोक महिनाभर आधी का नाही प्रवेश करत?
2 महिने आधी का नाही प्रवेश करत? आघाडीची बोलणी करू लागायची, चर्चा करू लागायची. अशाच पद्धतीनं धुळ्याला सुद्धा झालं, अशाच पद्धतीनं पुणे शहरात सुद्धा झालं. ही जी काही पक्षांतर झाली ती मला वाटत नाही की ती शहराच्या विकासासाठी, शहरांचे प्रश्न घेऊन किंवा कुठल्या विचारधारेसाठी पक्षांतर केलेली आहेत असं दिसत नाही. जे जे काय आक्रोश करत होते, मग कोणाला तिकीट मिळालं नाही, कोणाला जागा वाटपामध्ये या पक्षाची आघाडी केली, म्हणजे उदाहरणार्थ पुण्यामध्ये प्रशांत जगतापांना अजित पवारांच्या बरोबर आघाडी केली राष्ट्रवादीने म्हणून ते आवडलं नव्हतं, खरं तर झालीच नव्हती. त्यांनी पक्ष सोडल्यानंतर एक आठवड्यानंतर ती आघाडी तुटली झाली, तुटली झाली असं वातावरण सुरू होतं. पण मग हे सगळे लोक पक्षांतर करणारे, पुणे शहर असेल किंवा इतर कुठल्याही शहरात, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, ह्या सगळ्या शहरांमध्ये पक्षांतर जी झाली ती गावाच्या, त्या शहराच्या किंवा त्या प्रभागाच्या विकासासाठी झाली का? अक्षरशः तिकीट वाटपाच्या या 8-10 दिवसाच्या गोंधळामध्ये, आघाड्या करत असतानाच्या गोंधळामध्ये त्या त्या शहरांचे प्रश्नांची चर्चाच झाली नाही कुठेच. कुणीच प्रश्नावर बोलत नव्हतं. प्रत्येक जण कळवळा करत होता की तिकीट कसं मिळेल. बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी आपली पूर्वतयारी केलेली होती. म्हणजे पूजा मोरे नावाची एक युवती, मी तिला चांगलं ओळखतो, ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये होती आणि युवा संघर्ष यात्रेत रोहित दादा पवार यांच्याबरोबर पदयात्रा सुद्धा केली होती. ती पदाधिकारी होती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये. त्याच्या आधी ती राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कार्यकर्ती होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोडल्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षात ती होती आणि आता ती भारतीय जनता पार्टीत आहे. भारतीय जनता पार्टीत तिकीट मिळेल या अपेक्षेने तिने प्रचंड तयारी केली. पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये तिने तयारी केली, प्रचंड खर्च केला आणि तिकीटही जाहीर झालं. परंतु तिची जुनी भाषणं काढून त्याच्यावर आक्षेप करत भारतीय जनता पार्टीच्या ट्रोलर गँगने तिला ते तिकीट सोडायला भाग पाडलं जाहीर केलेलं. आणि ती काल मीडिया समोर नवरा बायको दोघंही पत्रकार परिषद घेऊन रडत होते. हे रडू कशाचं होतं याची चर्चा होऊ शकते. आपण जे काय 1-2 कोटी रुपये पूर्वतयारीसाठी खर्च केले असतील ते खर्च झाले आणि आता उमेदवारी नाही, त्या खर्चाचं रडू होतं का, की त्या भागातले प्रश्न सोडवायचे त्याचं रडू होतं? कशाचं रडू होतं हे कळलं नाही. असे अनेक उदाहरणं आपल्याला चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी काय केलं बघितलं असेल आपण. छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, भारतीय जनता पार्टीने इच्छुकांची संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर वाढवून ठेवली. तुम्हाला तिकीट देऊ, तुम्हाला तिकीट देऊन पक्षात घेतलं होतं, आयात करून ठेवली इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांची आणि त्यांना ऐन वेळेस तिकीट निष्ठावंताला मिळाली नाहीत. बऱ्याच ठिकाणी अगदी पुणे, मुंबई, पिंपरी चिंचवड सुद्धा अनेक ठिकाणी निष्ठावंतांना डावलले आणि त्यांनी मग आक्रोश माध्यमांच्या समोर जाहीरपणे पहिल्यांदा केला. अन्यथा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे सहसा पक्षाच्या विरोधात कुणी बोलताना दिसत नाही. परंतु यावेळेस प्रचंड, विशेषतः महिलांची संख्या मोठी होती, अनेकांची होती, काही रडले.
काही उपोषण करत होते, काही आत्मदहनाचा प्रयत्न करत होते, अनेक प्रकारे तिथं आक्रोश व्यक्त करत होते. भारतीय जनता पार्टी हा क्रूर पक्ष आहे तसा, ते कोणालाही एका झटक्यात बाजूला करू शकतात. देशाच्या उपराष्ट्रपती धनखड साहेबांना त्यांनी एका रात्रीत राजीनामा देऊन 24 तासात बंगला सोडायला सांगितला होता. आडवाणींनी पक्ष उभारला, ते कुठे आडगळीत एका मिनिटात टाकून दिले त्यांना, मुरली मनोहर जोशी वगैरे सिनियर लोक किंवा ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी अटल बिहारी वाजपेयींच्या पक्षात काम केलं त्यांना सगळ्यांना बाजूला केलेलं आहे. आता ही अमित शहांची, नरेंद्र मोदींची भारतीय जनता पार्टी आहे, ती कॉर्पोरेट पद्धतीने चालते. म्हणजे आता सगळ्या पक्षांना पूर्वी संघटना करायची, बूथ कार्यकर्ते असायचे, पण भारतीय जनता पार्टीने 2014 पासून प्रचार यंत्रणा सुद्धा कॉर्पोरेट पद्धतीने राबवलेली आहे. पक्ष संघटना सुद्धा कॉर्पोरेट पद्धतीने आहे. एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आदल्या दिवशी सांगतात तुम्हाला उद्या जॉबवर यायचं नाही म्हणून, त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये कामकाज चालतं. ऐन वेळेस सांगितलं तर तुम्ही आता नाहीत, कोणत्याही क्षणी कोणालाही बाजूला केलं जाऊ शकतं, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टी आहे. पक्षांतर्गत लोकशाही कधीच मला तरी ऐकवत नाही आली. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तरी सांगा की अंतर्गत तुमच्या पक्षाच्या लोकशाही आहे. इतर पक्षांच्या अंतर्गत चर्चा होत असतात, जागा वाटपाबाबत असेल, धोरण ठरवण्याच्या बाबतीतलं असेल, चर्चा विनिमय करून, म्हणजे मी स्वतः शरदचंद्र पवार साहेबांनी अनेकदा आपल्या कोर टीमच्या लोकांची असेल, जिल्हाध्यक्षांची असेल, पदाधिकाऱ्यांची असेल, अशा बैठका घेऊन काही भूमिका ऐकून घेऊन मग निर्णय, सर्वमताचा अंदाज घेऊन मग निर्णय केला जातो. तसं भारतीय जनता पार्टीत मला वाटत नाही तसं होत असेल, कारण त्यांची ती पद्धत नाही. एक चालुकानुवर्तित्व ही RSSची पद्धत आहे, एकट्याने निर्णय घ्यायचे ते सांगायचे असतात. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता निवडणुका होत असताना उमेदवार कोण आहेत हे जर आपण तपासलं तर 50% जास्ती उमेदवार हे मनी मसल पॉवरवाले आहेत सगळ्या पक्षातले. जे कार्यकर्ते आहेत, जे 5 वर्ष त्या शहरात सेवा करतात, कार्य करतात, पक्षाचं काम करतात, यांना फारशी तिकीटं मिळालेली नाहीत. इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे काय? तर इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे तुमच्याकडे किती पैसा आहे, तुम्ही किती खर्च करणार, हेच इलेक्टिव्ह मेरिट आता सध्या. म्हणजे मी जाहीरपणे सांगितलं माध्यमांच्या समोर सुद्धा की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर निवडणुकीचं तिकीट दिलं तर मी निवडणूक लढवू शकणार नाही, कारण माझ्याकडे पैसे नाहीत, माझा पक्ष सुद्धा मला असे कोट्यवधी रुपये निवडणूक लढवायला देऊ शकणार नाही. कोटीच्या कोटी उद्यानं चालू आहेत, कशाकडून हा पैसा येतो? जो नगरसेवक 5 कोटी, 10 कोटी, 12 कोटी खर्च करणार आहे, ही त्याची इन्व्हेस्टमेंट असते का? ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांचं बजेट असेलच ना, 2 कोटी, 1 कोटी, 5 कोटी, 4 कोटी खर्च करायचं. त्यांना समाजाची सेवा करायची आहे ना आता शहरामध्ये, करा ना समाजसेवा. समाजसेवा करण्यासाठी नगरसेवक नाही झालं तरी समाजसेवा करता येते.
पक्षांना त्या ठिकाणी मनी मसल पॉवरवाला उमेदवार लागतो. याचं कारण मतदार सुद्धा जबाबदार आहेत. हा खर्च का करावा लागतो? खेळ पैठणीचा बघून आपण जर मतदान करणार असू, देवदर्शन यात्रा, पर्यटन यात्रा करून जर आपण मतदान करणार असू, जेवणावळी घेऊन आपण जर मतदान करणार असू, आपल्या सोसायटीला रंगरंगोटी करून जर मिळून आपण त्या ठिकाणी मतदान करणार असू, अनेक आमिष दाखवली जातात उमेदवारांच्याकडनं, त्या आमिषाला बळी पडून जर मतदार मतदान करणार असतील तर सामाजिक कार्यकर्ते कधीही निवडून येणार नाहीत. म्हणजे मी आता जाहीरपणे एक दोन चॅनलवर सांगितलं की शहरामध्ये सामाजिक कार्यकर्ता एखादा जर उभा राहिला आणि दुसऱ्या बाजूला जर एखादा बिल्डर म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणा किंवा पैसेवाला माणूस ज्याच्याकडे बिअर बार परमिट रूम आहे, अशा प्रकारचे वेगवेगळ्या मार्गाने पैसे जमवून ज्यांच्याकडे मोठं भांडवल आहे तो उभा राहिला आणि त्याच्या विरुद्ध सामाजिक कार्यकर्ता राहिला खरा, तर निवडून कोण येणार? तो सामाजिक कार्यकर्ता येईल का? नाही असं जर उत्तर असेल तर याला जबाबदार कोण आहे? मतदार सुद्धा या ठिकाणी आपला स्वाभिमान घाण ठेवतोय का? मतदार सुद्धा लाचार बनतोय का? मतदार सुद्धा आपलं मत विकतोय का? या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये आपण जरूर व्यक्त करा. तुम्हाला काय वाटतंय? मतदारांच्या भूमिका कशा आहेत? मतदार आपलं मत विकतोय का? व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये मला जरूर आपण आपलं मत कळवा. आपल्या भागातली भूमिका मतदारांची काय आहे ती कळवा. कोट्यवधी रुपये पैसे खर्च करणारे मनी मसल पॉवर चे उमेदवार, सामदाम दंडभेद वापरणारे उमेदवार, मतदार त्यांना पराभूत करू शकत नाहीत का? नोटा नावाचा बटन आणलं, अण्णा हजारेंनी त्याच्यावर आग्रह धरला होता. 2014 पासून नोटा हे चिन्ह आलं, परंतु अद्यापर्यंत नोटावर बटन दाबून कुठेही इतर उमेदवार पराभूत झाले आणि नोटाचा विजय झाला असं अजूनपर्यंत घडलं नाही. या निवडणुकीत घडेल का? तुम्हाला काय वाटतं? जरूर व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये सांगा की नोटावरचं बटन मतदार दाबतील. जर आपल्याला भ्रष्टाचार होऊ नये असं आपल्या शहरात वाटत असेल, आपल्या प्रभागातले प्रश्न सुटावे असं वाटत असेल, तर खरे कार्यकर्त्याला एकतर मतदान द्या, चांगल्या कार्यकर्त्याला एकतर ओळखून व्यक्ती पाहून मतदान करा. हे मी जाहीरपणे सांगतो. कुठल्याही महानगरपालिकेत पक्ष नंतर बघा, आधी व्यक्ती बघा. व्यक्ती बघून जर मतदान केलं तरच काही चांगली लोक निवडून येण्याची शक्यता आहे. अन्यथा लोकशाही नावापुरती राहील, निवडणूक नावापुरती राहील. कारण आपल्याकडे निवडणूक आयोग हा नामधारी आहे. निवडणूक आयोग कुठेही आचारसंहितेचं कडक पालन करत असताना दिसत नाही. आदर्श आचारसंहितेचं जर कडक पालन होणारच नसेल तर मनी मसल पावर, साम दाम दंडभेद, वेगवेगळी आमिष असेल, आचारसंहितेचा भंग असेल, हे राजरोस सुरू आहेच ऑलरेडी.
कोट्यवधी रुपये वाटले जात आहेत, हे निवडणूक आयोगाला कसं दिसत नाही? कुठे गेले कॅमेरे? असे सगळे प्रश्न आहेत. काय होणार या शहरांचं, काय होणार या लोकशाहीचं, हे आपल्याला काय वाटतं जरूर व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये व्यक्त करा. भविष्यकाळ अवघड आहे. 2029च्या विधानसभा सुद्धा जर अशाच पद्धतीने मनी मसल पॉवरच्या जीवावर होणार असतील, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने होणार असतील आणि राजकीय पक्ष आता कॉर्पोरेट पक्ष बनणार असतील, मला असं वाटतं संघटना बांधणारे, लोकांसाठी काम करणारे, सामाजिक भूमिका घेऊन किंवा वैचारिक बांधिलकी ठेवून काम करणारे पक्ष आणि संघटना हळूहळू हळूहळू आता संपत जातील आणि कॉर्पोरेट स्टाईलचे राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टीसारखे आता निर्माण होतील. इतर पक्षांना तो संधी नाही, पण भारतीय जनता पार्टी मात्र निश्चितपणे कॉर्पोरेट पक्ष बनलेला आहे. तिथे ना विचारधारा ना नीतिमूल्य, कुठल्याही पद्धतीने फक्त जिंकायचं अशा पद्धतीची जी काही भूमिका आहे त्याच्यासाठी वाटेल त्या गोष्टी करायच्या, कॉर्पोरेट स्टाईल आपला संघटना चालवायची. हे जर आता होणार असेल तर पुढच्या काळामध्ये विचारांची संघटना, विचारांचं काम, सामाजिक बांधिलकी, नीतिमूल्य, राजकारणातील नीतिमूल्य आपल्याला बॅटरी लावून सुद्धा दिसणार नाहीत असं मला वाटतं. बघा, आपल्याला व्हिडिओ जर पटला असेल तर मतदारांना मी आवाहन करतो की आपण पक्ष नंतर बघा आणि उमेदवार बघा. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या, 2 नंबर पैसेवाल्या, प्रचंड पैसा खर्च करणाऱ्या उमेदवारांना पराभूत करा. व्यक्ती पाहून चांगल्या उमेदवारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, लोकांसाठी झटणाऱ्या हाडाच्या कार्यकर्त्याला, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्यालाच मतदान करा, अन्यथा नोटावर मतदान करा असं आवाहन करतो आणि थांबतो.